नमस्कार मित्रांनो, काल व्हिडिओ बनवला होता आणि त्यात काही आपले सबस्क्रायबर आहेत, त्यांच्या कमेंट्स आल्या की नेमकी प्रोग्रेस कशी आहे, वास येतो का, धुळीचं साम्राज्य आहे का, या सर्व गोष्टी होत्या. आणि त्यानुसार मग ह्या सबस्क्रायबरच्या मागणीनुसार आपण या ठिकाणी स्वतः आलेलो आहे. तिथल्या रहिवाशांना काही प्रश्न विचारणार आहेत आपण की नेमकं काय त्रास आहे का, कसं जीवनमान चालू आहे, या सगळ्या गोष्टी आपण विचारू. जे प्रत्यक्षात इथं राहत आहेत तळोजाला, अशा लोकांना आपण विचारतोय, जेणेकरून ॲक्युरेट माहिती आपल्यापर्यंत पोहोचवायला मदत होईल. हे आपले इथले रहिवासी आहेत. आपण इथले का? इधर के हो आप? अभी इधर रहते हो क्या?
थोड़ा केरला है.
ओके.
आया.
हे रहिवासी आहेत, केरळाचे आहेत, इथं कामासाठी आलेले आहेत. आपण थोड्याशा तुटक्या फुटक्या ह्याच्यामध्ये विचारूया, त्यांना प्रश्न करूया. बरं सर, आप इधर अभी रहने को इधर ही है?
हाँ, इधर ही है.
हाँ, कैसा अभी जरा बास बीस आता है, इसका सराउंडिंग कैसे है इधर का? आपको क्या लगता है, रहने के लिए अच्छी जगह है?
हाँ, अच्छा है.
कुछ बास आता है कंपनी का?
कंपनी कितनी है?
हाँ, बास आता है का? पानी रहता है?
हाँ,
हाँ, आता है, हर रोज आता है, गंदा नहीं आता है. परत ते जरा चकित झालेले आहेत. आधी म्हटले ते की बुवा थोडासा वास येतो, पण त्यांना एवढा काय जाणवत नाही त्यांच्या ह्याने. चला, आपण आणखी काय माणसं भेटतात का बघूया, त्यांना विचारूया. चला, एक रहिवासी बसलेले आहेत, आपण त्यांना काही ते प्रश्न करूया. नमस्कार सर, आपण इथलेच आहेत का राहायला? स्वतःचा आहे? बरं. हे जे आहेत गृहस्थ आहेत, इथं राहत आहेत सध्याला रेंटने. आपण त्यांना बघूया हे वातावरण कसं आहे, त्यांना कसला त्रास आहे का, हे आपण गोष्टी बघूया. तुम्हाला काय वाटतं, इथे राहायला वगैरे सगळं व्यवस्थित झालं?
व्यवस्थित आहे, पण पाण्याची सोय.
पाण्याची सोय आणि मग स्मेलचं काहीतरी म्हणतात की वास वगैरे येतो का नाही केमिकलचा? बरं, आणि मग धुळीचं वगैरे? तर सरांचं म्हणणं आहे की ते रस्ते वगैरे बऱ्यापैकी झालेले आहेत. मुख्य यांचा प्रॉब्लेम आहे तो पाण्याचा. पाणी वेळेवर येत नाहीये आणि रस्ते वगैरे त्यांचं आहे व्यवस्थित आणि वासाचं प्रमाण त्यांच्या मतानुसार तिकडल्या बाजूला. आपण आनंद सागरच्या समोर सुखसागर या इमारतीच्या तिथे उभे आहोत. या सोसायटी आहे. सर नमस्कार, हे आपले एक सद्गृहस्थ आहेत, आपण यांना विचारणार आहोत राहण्यासाठी कसं आहे, कधीपासून आहे, आपण या सगळ्या गोष्टी. नमस्कार सर, आपण इथे कधीपासून राहता?
एप्रिल 2025 पासून ते राहतो.
2025. आपलं स्वतःचं घर आहे?
हां.
बरं, मग इथलं वातावरण कसं आहे? काय तुम्हाला काय त्रास, काय प्रॉब्लेम आहेत का?
आहे ना, इथं पाण्याचा आहे, प्रॉब्लेमच आहे. संध्याकाळी अर्धा तास, सकाळी अर्धा तास असं पाणी येते.
हा.
पण पाहिजे तेवढं काही येत नाही.
संध्याकाळी अर्धा तास पाणी येते आणि मुबलक प्रमाणात पाणी येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणखी कुठला काय त्रास?
आणि हा जो कंपन्यांचा वास वगैरे आहे, तो संध्याकाळी कमी जास्त प्रमाणामध्ये असतो. कधी उग्र असतो, कधी कमी असतो, पण येत असतो.
बरं, म्हणजे संध्याकाळी जो वास येतोय, म्हणजे केमिकलचा जो वास येतोय कमी जास्त प्रमाणात इथं आहेच आणि मुबलक पाण्याचा ह्यांना थोडासा त्रास आहे, म्हणजे मुबलक प्रमाणात येत नाही, संध्याकाळचंच येत आहे. आणखी काय कुठल्या समस्या?
अजून आता इथं काम चालू आहे सध्याला, त्यामुळे इथं धुळीचा पण त्रास आहे, पण कदाचित अजून 1-1.5 वर्ष जाईल.
बर,
त्यांच्या काही मॅनेजमेंटने सांगितलेलं आहे का अजून 1-1.5 वर्ष काम चालणार आहे, तोपर्यंत इथं धुळीचा त्रास आहे.
म्हणजे आजूबाजूच्या परिसरात जे बांधकामाचं चालू आहे, जे काय ट्रक्स वगैरे येतात सामान वगैरे घेऊन, त्याच्यामुळे धुळीचा सुद्धा त्रास यांना जाणवतोय. चालेल सर, धन्यवाद तुम्ही आमच्यासोबत बोलल्याबद्दल. धन्यवाद. मित्र हो, आपण सुखसागर आनंदसागर इथं बघितलं, तिथल्या रहिवाशांचे कुठले प्रश्न आहेत ते बघितले. त्यानंतर आपण आता वरच्या बाजूला जिथं आपण खारघर ते तळोजा या रोडच्या विषयी माहिती घेतली, तिथं धनश्री सोसायटी आहे. तिथले आपण तिथलं सुरक्षा रक्षकांचं काम एकदम चोख आहे असं ऐकू आहे. त्यांच्यानुसार आपण त्यांना विचारूया इथल्या समस्या आणि कसं आहे बाबा इथलं नियोजन, या गोष्टी आपण विचारूया. इथे एक आपले सिक्युरिटी गार्ड बसलेले आहेत. या बिल्डिंगची पूर्ण सुरक्षेची जबाबदारी त्यांनी त्यांच्या खांद्यावर घेतलेली आहे. आपण विचार. हिंदी, मराठी, हिंदी. हाँ सर, कब से आप इधर है?
4 महीना हो.
4 महीने से इधर है ये. और सर कुछ इधर दिक्कत कुछ?
दिक्कत तो कुछ नहीं, दिक्कत एक ही दिक्कत है, उसका स्टिकर नहीं है, उससे मतलब कोई दिक्कत
म्हणजे यांचं म्हणणं आहे ज्याला स्टिकर आहे त्याला आपण सोडतो आणि ज्याला स्टिकर नसेल त्याला सांगून घेण्यासाठी आपण काय जे उपाययोजना आहे ते. बरं, आता इधर कुछ स्मेल, कुछ धूल का कुछ टेंशन?
धूल का मट्टी आता है, मट्टी होता
और स्मेल का?
मुश्किल का सुबह 12-1 के बाद आता है बहुत.
स्मेल 12 के बाद आता है. और जो धूल है गाड़ियों की आ जाने की वजह से, म्हणजे गाड्याच्या येण्या जाण्याने जी धूळ येईल त्याचा थोडा बहुत त्रास यांना आहेच. नंतर हे आपले दुसरे सुरक्षा रक्षक आहेत, त्यांना विचारा. तर काय समस्या वगैरे काय?
समस्या काहीच नाही, सगळ्यांची चांगली समस्या आहे.
कितना खाना चाहिए?
त्या काय तर काय छोट्या मोठ्या समस्या आहेत धुळीचं आणि मेन रोडवरच असल्यामुळे धुळीचा वगैरे त्रास आहे.
धूळ धुळीचा खूप वातावरण आहे. धुळीचा खूप त्रास आहे.
बाकी आपण किती दिवसापासून येते?
आमका जास्त झालं
म्हणजे जसं जसं त्यांच्यात भरती किंवा शिफ्ट वाईज ते काम करतात. सुरक्षा राहतं चांगली आहे. आपण लोकांच्या विचारून घेतलं, थोडंसं प्रत्यक्षात डेमो द्यायचा म्हटलं, तिथं गाड्या उभ्या आहेत, शक्यतो 3-4 वाजल्यापासून उभा आहे आणि याच्यावर प्रचंड धूळ आहे. आणि धूळ असण्याचं कारण इथून वाहणारी रहदारी, या सगळ्या गोष्टीमुळे बघा थर जमलेत थर. ही एक स्कूटी आहे बघा, ही समजा सकाळपासून उभा असेल, पूर्ण थर माखून गेली आहे धुळीनं. हा रोड मेन असल्यामुळे, धुळीचं प्रमाण जास्त असल्यामुळे, हे वाहनांची येराजारा जास्त होत असल्यामुळे इथे धूळ प्रचंड आहे. त्याचा त्रास माणसाला आहे. आता ह्या छोट्या मोठ्या गोष्टी असल्यामुळं जाणवत नसेल, पण याचे दूरगामी परिणाम माणसाच्या शरीरावर होणार यात तीळ मात्र शंका नाही. लोक थोडं सांगायला खुलून सांगत नाही आहेत, पण काही लोकांमध्ये आम्हाला प्रचंड असंतोष जाणवला, काही थोडे समाधानी दिसले, काहींना बोलताना सुचत नव्हतं काय बोलावं. परंतु रात्री येथे स्मेल येतो, केमिकलचा वास येतो असं आमच्या संरक्षणातून कळलं. धुळीचा त्रास आहे, पाण्याचा प्रचंड मोठा प्रॉब्लेम आहे, मुबलक येत नाही. रात्रीच्या टायमाला अर्ध्या तासापुरतं येतं आणि ते पुरत नाही. त्यासाठी काहींनी टाक्या बसवलेल्या आहेत, काहींनी त्यांची त्यांची सोय केलेली आहे आणि काही सोसायटीला तर टँकरनंच पुरवठा आहे. असं सांगतात की त्या पनवेलच्या ह्याला आता नवीन घेतलंय बनवायला, धरणाचं पाणी येणार, कुणाची अडचण. पण जोपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत आपल्याला त्यावर विश्वास. ते म्हणतात ना, लबाडाचे जेवण खाल्ल्याशिवाय काय खरं, तसं हे प्रशासनाचं आहे. प्रश्न तुमची, उत्तर आमची. काल कमेंट्समध्ये, आज कमेंट्समध्ये आपल्याला एका सबस्क्राईबने प्रश्न केला होता, इथली परिस्थिती काय, लोकांना काय त्रास होतो, इथलं वातावरण कसं आहे, हेच करा. आम्ही राहतोच दूर, परंतु सबस्क्रायबरचं म्हणणं पूर्ण करण्यासाठी आम्ही दोघं स्वतःही रात्रीच्या टायमाला आलो. सकाळी येऊ शकलो असतो, पण सकाळच्या वातावरणात आपल्याला एवढा प्रॉब्लेम कळत नाही आणि संध्याकाळी माणसंसुद्धा असतात, म्हणून आपण आज संध्याकाळी इथं आलो. 2-3 सोसायटीच्या रहिवाशांना आपण प्रत्यक्ष प्रश्न विचारले, त्यांचं म्हणणं काय होतं, त्रास काय होतो, या सगळ्या गोष्टी केल्या. आणि रात्रीचं काय कंपनीचं पण केमिकलचं पाणी आणि धूर जास्त असतो, त्यामुळे ते आपल्याला स्वतःला सुद्धा अनुभवता येतील. त्याच्यासाठी आपण रात्रीच्या टायमाला इथं आलो. माझ्यासोबत प्रदीप चिकणे, मी स्वतः maroti murkute आहे. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काय प्रश्न असतील, तुम्हाला आणखी काय जाणून घ्यायचं असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला, कमेंट्समध्ये लिहा तुम्हाला नेमकी काय माहिती लागते. आम्ही नक्कीच तुमच्यासाठी फक्त आम्ही ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा निर्मळ मनाने प्रयत्न करूया. आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. शेवटी बाय बाय, काळजी घ्या.